माजी स्थायी समिती सभापती, माजी नगरसेवक दया शेट्टी यांचा वाढदिवस अनेक सामाजिक उपक्रमातून साजरा करण्यात आला. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे माजी सभापती, अप्रभाग समिती व माजी नगरसेवक दयाशंकर शेट्टी यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी दिव्यांग बांधवांना व्हीलचेअर, स्टिक, वॉकर असे अनेक साहित्यांचे वाटप करण्यात आले. तसेच वाढदिवसाला भिवंडी लोकसभा खासदार बाळ्यामामा यांची विशेष उपस्थिती लाभली. वाढदिवसानिमित्त अनेक सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. शासकीय योजना, आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, डोळे तपासणी, मोफत चष्मे वाटप करण्यात आले. वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना मोफत शालेय वस्तू वाटप, व्हीलचेअर, वॉकर, वृद्ध व्यक्तींना वॉकिंग स्टिक, छत्री वाटप, टॉयलेट चेअर इत्यादी साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी शिवसेना पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज अ, माजी सभापती तथा माजी नगरसेवक दयाशंकर शेट्टी यांचा आज वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त आम्ही शाखेतर्फे म्हणजे दया शेट्टी यांनीच अ, लहान मुलांना वह्या वाटप, परत अ, कॅलेंडर वाटप, छत्री वाटप आणि ज्येष्ठ नागरिकांना जे अपंग आहेत त्यांना वॉकिंग स्टिक आणि व्हीलचेअर्स वगैरे आणल्यात आम्ही, वॉकर वगैरे आणलेत, ते वाटप करण्यात येत आहे. सेनेच्या ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या धोरणातून आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
आणि असं ना.
दया शेट्टी यांनी आपला वाढदिवस अत्यंत साधेपणाने आणि हे असे विविध प्रकारचे वस्तू वाटून एक समाजात आदर्श निर्माण केलेला आहे आणि एक लोकांना एक संदेश दिला आहे की बाबा एक साध्या पद्धतीने वा वाढदिवस करावा, तर ज्येष्ठ नागरिकांची सेवा म्हणा किंवा आपले ज वॉकर हे वह्या पुस्तकं, विद्यार्थ्यांना वह्या वाटप वगैरे या माध्यमातून आम्ही हा अ, केलेला आहे प्रयत्न.